Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण दैनंदिन जीवनामध्ये जी वेगवेगळ्या प्रकारची वाक्ये मराठीतून बोलत असतो तीच वाक्ये मग इंग्रजीतून कशी बोलायची ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. आणि ते सुद्धा इंग्रजीमध्ये मग त्याचं स्ट्रक्चर कसं असणार आहे त्याच्या मदतीनेच आपण इंग्रजीमध्ये या वाक्यांचे ट्रान्सलेशन करणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, त्यामुळे माझ्या नवीन येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर आता इथे बघा, मी इथे फर्स्ट क्वेश्चन लिहिलेला आहे, ती आपल्यासोबत येईल का? बघा, हे वाक्य आपण बऱ्याच वेळेला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये बोलत असतो. आता इथे बघा, सर्वात आधी तर मग हा प्रश्न कोणत्या काळातला आहे हे आपण ओळखता ओळखले पाहिजे, तेव्हाच आपल्याला ते वाक्य मग इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करता येईल. आता इथे बघा, इथे काय शब्द दिलेला आहे क्रियापद, ती आपल्यासोबत येईल का, म्हणजे येईल का, जाईल का, करेल का, खाईल का, अशा प्रकारचे जेव्हा शब्द येतात तेव्हा ते वाक्य मग अर्थातच कोणत्या काळातील असते, तर भविष्य काळातील. म्हणजेच हा जो प्रश्न आहे तो कोणत्या काळातील आहे, तर भविष्य काळातला हा प्रश्न आहे. मग आता या वाक्याचे ट्रान्सलेशन आपण स्ट्रक्चरनुसार करणार आहोत. तर सर्वात आधी मग आपण त्याचं स्ट्रक्चर लिहिणार आहोत. आता हा जो प्रश्न आहे तो येस नो टाईपचा क्वेश्चन आहे. ती आपल्यासोबत येईल का, हो किंवा नाही असं याचं उत्तर येईल, म्हणजेच हा हो किंवा नाही स्वरूपाचा प्रश्न आहे. मग अशा प्रश्नांची सुरुवात ही क्रियापदाने होत असते, सहाय्यकारी क्रियापदाने होत असते. मग आता हा भविष्यकाळातला प्रश्न आहे, त्यामुळे भविष्यकाळामध्ये आपण सहाय्यकारी क्रियापद म्हणून विल किंवा शॉल वापरत असतो कर्त्यानुसार. पण spokenenglishमध्ये आपण प्रत्येक कर्त्यासोबत कर्ता कोणताही असला तरी विलचाच वापर करत असतो, त्यामुळे आपण इथे सहाय्यकारी क्रियापद म्हणून विल वापरणार आहोत. म्हणजेच या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे, विल या सहाय्यकारी क्रियापदाने. म्हणजे सर्वात आधी आपल्याला काय घ्यायचं आहे, विल घ्यायचं आहे. त्यानंतर आपण घेत असतो कर्ता, त्यालाच आपण इंग्रजीत सब्जेक्ट असं म्हणतो, सब्जेक्ट. त्यानंतर घ्यायचं असते क्रियापदाचे पहिले रूप, म्हणजेच व्ही वन फॉर्म असं त्याला आपण म्हणत असतो. आणि सर्वात शेवटी मग आपण घेत असतो ऑब्जेक्ट. हे बघा, सर्वात शेवटी ऑब्जेक्ट घ्यायचा आणि नंतर आपल्याला काय द्यायचं आहे, मग इथे प्रश्नचिन्ह द्यायचं आहे. तर आता हे जे स्ट्रक्चर आहे या स्ट्रक्चरच्या मदतीने मग आपण आता या प्रश्नाचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. तर बघा, सर्वात आधी तर आपल्याला काय घ्यायचं आहे, विल, म्हणून आपण इथे घेणार आहोत विल. त्यानंतर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे, ती, म्हणजेच आपण इथे काय घेणार आहोत, will she. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रियापदाचे पहिले रूप. मग आधी क्रियापद बघायचं, येईल म्हणजेच मूळ क्रियापद येणे असं आहे. मग येणे यासाठी आपण कम हा शब्द वापरतो, मग तो आपल्याला त्याच्या व्ही वन फॉर्म म्हणजेच काय, बेस फॉर्म किंवा मूळ क्रियापद किंवा क्रियापदाचे पहिले रूप, म्हणजेच आपण इथे काय घेणार आहोत, कम. Will she come, ते येईल का. मग ऑब्जेक्ट काय, कर्म काय आहे, आपल्यासोबत म्हणजे ती आपल्यासोबत येईल का, म्हणून आपण इथे सोबत म्हणून आपण इथे घेणार आहोत विथ आणि आपल्या म्हणून अस. शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. बघा, will she come with us, ती आपल्यासोबत येईल का. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्यासोबत हे दोन शब्द आहेत, तर हा जो दोन नंबरचा शब्द आहे सोबत, तो इंग्रजीतून आधी इथे घ्यायचा आणि एक नंबरचा शब्द जो आहे तो इथे दोन नंबरला घ्यायचा. आपल्यासोबत म्हणजेच विथ अस, अशा प्रकारे. Will she come with us, ती आपल्यासोबत येईल का. आता नेक्स्ट बघा, तिने त्याच्यासोबत जाण्यास नकार दिला. बघा आता आता हा हे जे वाक्य आहे त्याचा सर्वात शेवटचा शब्द म्हणजेच क्रियापद कोणता आहे, दिला. मग आता यावरून आपल्याला कळते नकार दिला म्हणजे देऊन झालेला आहे, म्हणजेच हे वाक्य जे आहे ते भूतकाळातलं आहे. क्रियापदावरून आपल्याला त्या काळाचा बोध होत असतो. म्हणजे आपण हे जे वाक्य आहे ते कोणत्या काळातलं आहे, सिम्पल पास्ट टेन्समधलं. मग आता सिम्पल पास्ट टेन्समधली रचना कशी असते वाक्याची, तर सर्वात आधी आपण घेत असतो सब्जेक्ट, त्यालाच आपण कर्ता म्हणतो मराठीत. त्यानंतर आपण घेत असतो क्रियापदाचे दुसरे रूप भूतकाळामध्ये आणि त्यानंतर घेत असतो सर्वात शेवटी मग ऑब्जेक्ट. अशा प्रकारे या वाक्याचं स्ट्रक्चर म्हणजेच रचना असणार आहे. आता इथे बघा, सब्जेक्ट म्हणजेच कोण, कर्ता कोणता आहे, तिने. मग तिनेसाठी ती, तिनेसाठी आपण काय वापरतो, आता सब्जेक्ट आपण कोणता घेतलेला आहे, तिनेसाठी आपण इंग्रजी शब्द वापरलेला आहे इथे शी. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रियापदाचे दुसरे रूप. आता इथे बघा, नकार दिला, नकार आणि जाण्यास, इथे दोन क्रियापदं आलेले आहेत. तर आता आपल्याला व्ही टू फॉर्म नकारसाठी घ्यायचा आहे. आता नकार म्हणजेच काय, त्यासाठी इंग्रजी शब्द आपण कोणता वापरतो, रिफ्यूज. मग आता त्याचाच आपल्याला पास्ट टेन्स फॉर्म म्हणजेच व्ही टू फॉर्म घ्यायचा आहे. रिफ्यूज, ई डी लागणार आहे, R E F U S E D, she refuse, तिने नकार दिला. आता त्यानंतर कशासाठी नकार दिला, जाण्यास. आता जाणे त्यासाठी आपण गो हा शब्द वापरत असतो, मग तो आपण इथे घेणार आहोत शी रिफ्यूज टू गो, तिने जाण्यास नकार दिला. मग ऑब्जेक्ट कोणता आहे, कर्म कोणता आहे, त्याच्या सोबत. बघा आता मी मागे सुद्धा सांगित सांगितलं आहे तुम्हाला की असे जोड जोडून शब्द आलेले असले म्हणजे आधी याचं इंग्रजीत घ्यायचं, सोबतसाठी आपण वापरतो विथ आणि त्यानंतर त्याच्या म्हणजेच आपण त्यासाठी वापरतो हिम. बघा विथ हिम म्हणजेच काय, त्याच्या सोबत. She refuse to go with him, तिने त्याच्यासोबत जाण्यास नकार दिला. अशा प्रकारे आता इथे दोन क्रियापद असल्यामुळे आपण हे जे क्रियापद आहे दोन नंबरचं ते घेत असतो, हे लक्षात ठेवायचं. आता नेक्स्ट बघा, मी तुला लवकरच भेटेल. बघा आता आता हे जे सेंटेन्स आहे ते कोणत्या काळातलं आहे ते आधी ओळखायचं. क्रियापद कोणतं आहे? भेटेल किंवा भेटेल, म्हणजेच करेल, खाईन, पिईल, भेटेल अशा प्रकारचे शब्द असले म्हणजे ते फ्युचर टेन्स असतो. आपल्याला मराठीत लगेच ओळखता येते की हा कोणता काळ आहे, म्हणजे हा सिम्पल फ्युचर टेन्स म्हणजेच काय तर भविष्यकाळातलं हे वाक्य आहे. मग आता याचं स्ट्रक्चर कसं असते तर सर्वात आधी तर आपण घेत असतो सब्जेक्ट म्हणजेच काय कर्ता, त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे विल, त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रियापदाचे पहिले रूप म्हणजेच त्याला आपण व्ही वन फॉर्म असे म्हणतो, आणि सर्वात शेवटी आपण घेत असतो ऑब्जेक्ट, त्यालाच आपण काय म्हणतो मग कर्म. तर आता इथे बघा हे जे स्ट्रक्चर लिहिलेलं आहे त्या स्ट्रक्चरनुसार आपण या वाक्याचे आता इंग्रजी ट्रान्सलेशन करू. सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? आय. मग सर्वात आधी आपण आय, त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद विल, त्यानंतर व्ही वन फॉर्म घ्यायचा आहे म्हणजेच क्रियापदाचे पहिले रूप. आता क्रियापद काय आहे? भेटेल, भेटणे मूळ क्रियापद. मग त्यासाठी मीट हा शब्द आपण वापरतो, M double E T, meet म्हणजे भेटणे. मग आपल्याला त्याचा व्ही वन फॉर्मच घ्यायचा आहे म्हणून आपण इथे घेणार आहोत I will meet. आणि ऑब्जेक्ट म्हणजे कर्म काय आहे? मी भेटेल. कोणाला भेटेल? तुला. मग त्यासाठी आपण काय शब्द वापरतो इंग्रजीत? यू. आणि आता एक गोष्ट लक्षात ठेवायची की ऑब्जेक्ट नंतर जे काही एखाद्या प्रश्नात किंवा वाक्यामध्ये राहिलेलं असेल तर ते ऑब्जेक्ट नंतर आपण घेत असतो. मग आता शब्द राहिलेला आहे लवकरच, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? I will meet you. लवकरचसाठी आपण शब्द वापरतो सून. बघा, I will meet you soon, मी तुला लवकरच भेटेल अशा प्रकारे. किंवा तुम्ही असं सुद्धा म्हणू शकता की I will see you soon असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता, त्याचं मिनिंगसुद्धा तेच येणार आहे. आणि I will meet you soon म्हणजेच मी तुला लवकरच भेटेल अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, तुझ्या लहान बहिणीशी भांडू नको. बघा आता घरामध्ये मुलं असतील, बहीण भावंड, तर मोठा भाऊ बहिणीला त्रास देत असतो. मग आपण काय सांगतो त्याला की तुझ्या लहान बहिणीशी भांडू नको, तिला मारू नको असं सांगत असतो. आता हे वाक्य जे आहे ते इम्परेटिव्ह सेंटेन्स आहे, म्हणजेच आज्ञार्थी वाक्य आहे. आज्ञार्थी वाक्य अशा प्रकारच्या आज्ञा आपण मुलांना देत असतो. तर आता याचं स्ट्रक्चर कसं असते ते मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पाहिलेलं आहे इम्पेरेटिव्ह सेंटेन्सचे. सर्वात आधी काय घ्यायचं असते, अशा वाक्यांची सुरुवात ही क्रियापदाने होत असते, म्हणजेच व्ही वन फॉर्म क्रियापदाचा घ्यायचा असतो आणि त्यानंतर घ्यायचं असते ऑब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्म अशा प्रकारे. आता इथे बघा, तुझ्या लहान बहिणीशी भांडू नको. आता इथे नको हा शब्द वापरलेला आहे, म्हणजेच हे निगेटिव्ह आहे, निगेटिव्ह दिलेलं आहे आज्ञा, नको म्हणजे. आता आपण जेव्हा अशा प्रकारची नकारार्थी वाक्ये जरी तयार करत असलो तेव्हा आपण कशाचा वापर करत असतो नकारार्थी वाक्यामध्ये? नॉटचा वापर हा करत असतो. मग आता इथे सुद्धा आपल्याला कशाचा वापर करायचा आहे? तर नॉटचा. मग आता इथे आपल्याला काय करायचं आहे? आपण या प्रश्नाची सुरुवात डूने करणार, सॉरी या वाक्याची सुरुवात डूने करणार आहोत. आणि आता इथे निगेटिव्ह आहे म्हणून इथे do not असं घ्यावं लागणार आहे आपल्याला. पण मग do not न घेता आपण त्याचं संक्षिप्त रूप घेणार आहोत डोंट. बघा, निगेटिव्ह असल्यामुळे आपण सुरुवात कशाने केली आहे? डोंटने. Do not म्हणजेच काय? डोंट. नंतर आता काय घ्यायचं आहे आपल्याला? व्ही वन फॉर्म घ्यायचा आहे क्रियापदाचा. मग आता इथे क्रियापद काय आहे? भांडू म्हणजेच काय? भांड भांडणे. मूळ क्रियापद काय आहे? भांडणे. मग त्यासाठी आपण काय वापरतो शब्द? फाईट. Don't fight. बघा, भांडू नको कोणाशी? तुझ्या लहान बहिणीशी. आता ऑब्जेक्ट म्हणून आपण घेणार आहोत हे विथ, बहिणीशी आहे म्हणून इथे विथ घेतलेले आहे. विथ तुझ्या लहान म्हणून विथ your younger. लहान बहीण अभ्यासासाठी आपण शब्द वापरतो यंगर. यंगर किंवा लिटिल जरी तुम्ही इथे म्हटलं तरी ते सुद्धा चालेल. यंगर सिस्टर, बहिणीसाठी आपण काय म्हणतो? सिस्टर. अशा प्रकारे बघा, Don't fight you with your younger sister, तुझ्या लहान बहिणीशी भांडू नको, अशा प्रकारे. आता नेक्स्ट आहे, तू शाळेतून केव्हा परत येतोस? बघा, आता हा नेक्स्ट क्वेश्चन दिलेला आहे, प्रश्न दिलेला आहे. आता हा प्रश्न मग कोणत्या काळातला आहे ते आधी ओळखायचं. केव्हा परत येतोस? बघा, आता हे जे वाक्य आहे ते आहे प्रेझेंट टेन्समधलं, वर्तमान काळातलं प्रश्नार्थक वाक्य आहे. आता याचं स्ट्रक्चर कसं येणार आहे? तू शाळेतून केव्हा परत येतोस? आता केव्हा हा प्रश्नार्थक शब्द इथे आलेला आहे म्हणजे हा डब्ल्यू एच टाईपचा प्रश्न आहे. म्हणजेच या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे? डब्ल्यू एचने, डब्ल्यू एच वर्डने, प्रश्नार्थक शब्दाने होणार आहे. आणि येथे आता हा वर्तमान काळ असल्यामुळे आता इथे आपण सहाय्यकारी क्रियापद म्हणून डू किंवा डज हे वापरत असतो. त्यानंतर घ्यायचा असतो सब्जेक्ट, यालाच आपण कर्ता असं म्हणतो. त्यानंतर घ्यायचं असते क्रियापदाचे पहिले रूप म्हणजेच व्ही वन फॉर्म आणि सर्वात शेवटी मग ऑब्जेक्ट. अशा प्रकारे या प्रश्नाची मग रचना येणार आहे. आता हे बघा, तुम्ही म्हणाल तू शाळेतून केव्हा परत येतोस, यावरून तुम्हाला बोध व्हायला पाहिजे, समजायला पाहिजे की वर्तमान काळातलं वाक्य आहे.
असं जर असतं, तू शाळेतून केव्हा परत येशील, म्हणजे ते भविष्यकाळ झालं असतं, पण इथे येतोच आहे म्हणजे हे वर्तमान काळातला प्रश्न आहे. तर सर्वात आधी घ्यायचं आहे डब्ल्यू एच वर्ड, म्हणजे प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? केव्हा. मग केव्हासाठी आपण इंग्रजीत वापरत असतो व्हेन. त्यानंतर आता डू वापरायचं का डज? आता बघा, सब्जेक्ट बघायचा, कर्ता बघून डू किंवा डज आपण वापरत असतो. मग कर्ता कोणता आहे? तू. मग तूसाठी आपण यू हे इंग्रजीत वापरत असतो. मग यू नंतर आपण काय वापरतो? डू. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? When do. Subject म्हणजेच कर्ता कोणता आहे? तू. त्यासाठी आपण वापरतो you. When do you. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रियापदाचे पहिले रूप. मग आधी क्रियापद बघायचं. क्रियापद कोणतं आहे? परत येणे. परत येणे, त्यासाठी आपण रिटर्न हा शब्द वापरत असतो. आता तो आपल्याला त्याच्या व्ही वन फॉर्ममध्येच घ्यायचा आहे, म्हणून आपण इथे लिहिणार आहोत R E T U R N, when do you return. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. तू केव्हा परत येतोस? कुठून? तर शाळेतून. म्हणजे ऑब्जेक्ट का आहे? शाळेतून. म्हणून आपण शाळेतून दिलेलं आहे, म्हणून आपण इथे घेणार आहोत फ्रॉम स्कूल आणि शेवटी द्यायचं आहे मग क्वेश्चन मार्क. बघा, when do you return from school? तू शाळेतून केव्हा परत येतोस? अशा प्रकारे. आता इथे रिटर्नऐवजी तुम्ही कम बॅक हा शब्दसुद्धा वापरू शकता. When do you come back from school, अशा प्रकारे. हे लक्षात ठेवायचं. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दैनंदिन जीवनामध्ये जी वेगवेगळ्या प्रकारची वाक्ये बोलत असतो त्यातीलच काही वाक्ये घेऊन मी त्याच्या स्ट्रक्चरनुसार तुम्हाला इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करून दाखवलेलं आहे. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.